नमस्कार, मी मेघना प्रसादे. जबाबदारीचे महत्त्व ह्या मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की प्रत्येकजण कशी आपली जबाबदारी न घेता दुसऱ्याला दोष देत कशी नकारात्मक परिस्थिती आकर्षित करतो. प्रत्येकालाच वाटत असतं की घरासाठी, मुलासाठी, कामाच्या ठिकाणी आपण चोवीस तास राबत असतो. मग असं कसं म्हणता येईल की आपण आपली जबाबदारी घेत नाही? आपण जे आपलं काम करतो ते कुठेतरी यांत्रिकपणे होत असतं. नियमाप्रमाणे किंवा कर्तव्यापोटी आपण आपली प्रत्येक कामं करत असतो. त्या ठिकाणी आपली फक्त कर्तव्यपूर्तता हीच भावना असते. ते जर आपण आपलं प्रत्येक काम हे मनाने व जबाबदारीने केलं तर आपण त्यातून जे काही निर्माण होईल त्याचं सामना सहजपणे करू शकतो. आणि म महत्त्वाचं म्हणजे आपण स्वखुशीने त्यासाठी तयार राहू. कुठल्याही प्रकारे अपयश न मानता आपण त्यातून योग्य ती शिकवण घेऊन आपल्या ध्येयाकडे सहज वाटचाल करू शकतो. घराची जबाबदारी ही फक्त स्त्री किंवा त्या पुरुषावर नसते, तर घरातील प्रत्येक सदस्याची जबाबदारी असते. नवरा व बायकोने दोघांनी मिळून आपापल्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडल्या पाहिजे. मुलांचे संगोपन हे एकत्रितरित्या केले पाहिजे. जर एखादा कमी पडला तर दुसऱ्याने त्याला सावरले पाहिजे. प्रत्येकाने आपली जबाबदारी योग्यरीत्याने पार पाडून जे काही घडतं आहे त्यातून योग्य ती शिकवण घेऊन सहजच प्रत्येकजण समाधानी आयुष्य जगू शकतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्याला दोष देण्यात हा काहीच अर्थ नसतो, कारण जेव्हा आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा आपली तीन बोटं ही आपल्याकडेच असतात. त्यामुळे दुसऱ्याला दोष देण्यात काही फायदा नाही. आपण आपल्या कामाची जबाबदारी घेऊन जे काही घडतंय ते स्वीकारून आपण आपली प्रगती नक्कीच साधू शकतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. म्हणून आपण जेव्हा एखादी गोष्ट घेतो तेव्हा त्याची संपूर्ण जबाबदारी घेतल्यास आपण आपले पूर्ण कौशल्य पणाला लावून ती गोष्ट साध्य करण्यासाठी नक्कीच तयार राहू शकतो. जरी काही कारणाने ती गोष्ट घडली नाही तरी त्यातनं योग्य ती शिकवण घेऊन त्याच्या पुढे आपण ती गोष्ट साध्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो.
ह्यासाठी त्या गोष्टीची प्रथम संपूर्ण जबाबदारी घेणं हे महत्त्वपूर्ण ठरतं. आपण आहे त्या परिस्थितीची जबाबदारी घेऊन त्यातून योग्य ती शिकवण घेऊन आपण पुन्हा नव्याने सुरुवात करून आपलं यश नक्की संपादन करू शकतो आणि समाधानाने आपलं आयुष्य जगू शकतो. ह्यासाठी आपल्या कृतीची संपूर्ण जबाबदारी घेणं हे महत्त्वपूर्ण ठरतं. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.